मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमची पीक विमा वाटपाला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि ते पाच जिल्हे कोणते आहेत, त्याचबरोबर पाच जिल्ह्यातील किती महसूल मंडळ यासाठी पात्र ठरवण्यात आलेली आहे, त्याचबरोबर मित्रांनो किती तारखेला हेक्टरी कोणत्या पिकासाठी किती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबवर नोटिफिकेशनच्या माध्यमातून सर्वात अगोदर तुम्हाला मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. हे नुकसान शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून ही रक्कम वाटपाला मंजुरी देण्यात आलेली होती, परंतु लागलीच निवडणुका जवळ आल्या होत्या, तोंडावर आल्या होत्या. ही रक्कम वाटपाला मंजुरी देण्यात आलेली असूनसुद्धा दिवाळी अगोदर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर डी बी टीच्या माध्यमातून वितरित होणार होती, परंतु निवडणुकामुळे घोळ झाला आणि निवडणुकामध्ये आचारसंहिता वगैरे या प्रॉब्लेममुळे ही रक्कम वितरित होऊ शकली नाही. परंतु सरकारने आम्ही निवडून महायुती सरकारने आम्ही निवडून आल्याच्या नंतर लागलीच शेतकऱ्यांसाठी, लाडक्या बहिणीसाठी मोठमोठे निर्णय घेऊन त्यांना खुश करू असं सांगण्यात येत होतं. कर्जमाफी वगैरे सर्व आम्ही लागलीच निवडणुका झाल्याच्या नंतर सुरू करू असं सांगण्यात येत होतं. तर आता पाच जिल्ह्यातील शेतकरी हे पीक विमा वाटपाची मंजुरीसाठी वाट बघत होते, परंतु चिंता करायची काहीही गरज नाही मित्रांनो. पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मी तारीख समोर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित होणार आहे. नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर शंभर टक्के वितरित होणार आहे मित्रांनो. तर जवळपास हे पीक विमा रक्कम पंचवीस टक्के अग्रिमसाठी जवळपास पाच जिल्ह्यात मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये हिंगोली जिल्हा, तर सर्वात अगोदर मी हिंगोली जिल्हा घेतोय. हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास तीस महसूल मंडळातल्या शेतकऱ्यांना जवळपास पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम ही तीन लाख बहात्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर ही अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खुश राहा, आता आनंदात राहा. ही रक्कम तुमच्या खात्यावर जवळपास ही रक्कम तुमच्या खात्यावर, मी तारीख आताच क्लिअर करणार नाही, मी तारीख व्हिडिओच्या शेवटी क्लिअर करणार आहे. तर ही रक्कम तुमच्या खात्यावर वितरित होणार आहे डी बी टीच्या माध्यमातून. टेन्शन घेण्याचं काहीही कारण नाही. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आनंदी होण्याचं काम आहे. आता तुम्हाला अजून एक तुमच्यासाठी अपडेट आहे, ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये क्लिअर करेल. ते महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघूया, नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम ही त्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. आता असं विचार करायचा नाही आहे की पीक विमा वाटप होणार नाही, पीक विम्याची चिंता सोडून टाका मित्रांनो. पीक विम्याची रक्कम शंभर आणि शंभर टक्के तुमच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर नांदेड जिल्ह्यातील जवळपास त्र्याण्णव महसूल मंडळात ही रक्कम वाटप होणार आहे. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या चार पाच पिकांसाठी ही रक्कम वितरित होणार आहे. ही देखील चांगली आनंदाची बातमी आहे मित्रांनो.
जवळपास यासाठी साडेतीनशे कोटीसुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. आता हा आकडा इकडे तिकडे होऊ शकतो मित्रांनो, हा फिक्स आकडा नाही. तर जवळपास साडेतीनशे कोटी रुपयाच्या आसपास ही रक्कम नांदेड जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचा झाला तर परभणी जिल्हा. आता मी या जवळपासच्या एरियामध्ये खेळत आहे, याचं कारण म्हणजे हे जिल्हे चार पाच जिल्हेच फक्त यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यातील जवळपास सात लाख सात हजार शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम मिळणार आहे मित्रांनो. वैयक्तिक क्लेमची नाही तर पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम मिळणार आहे. ही अतिशय आनंदाची बातमी आहे. तर जवळपास पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम साडेतीनशे कोटी इथे सुद्धा परभणी जिल्ह्यासाठी सुद्धा आसपास पा साडेतीनशे कोटीच्या आसपास ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर जालना जिल्हा. जालना जिल्ह्यात सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. मी तारीख पुढे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, व्हिडिओवर कंटिन्यू राहा मित्रांनो, तारीख शंभर टक्के क्लिअर करून सांगेल मी तुम्हाला. त्यानंतर यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्यासाठी एकशे दहा महसूल मंडळ याच्यासाठी पात्र आहेत. यवतमाळ जिल्हा मोठा असल्यामुळं इथे एकशे दहा महसूल मंडळात हा पीक विमा वाटप होणार आहे मित्रांनो. जे त्याच्यामध्ये जवळपास पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम याच्यासाठी कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद या पिकांसाठी हा पीक विमा रक्कम वाटप होणार आहे. उर्वरित जिल्ह्यासाठी आता बाकीसुद्धा जिल्ह्यातील शेतकरी हा व्हिडिओ बघत असतील, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चिंता करायची काहीही गरज नाही. तुमच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम जरी मिळत नसली तरी तुम्हाला वैयक्तिक क्लेम केलेली रक्कम शंभर आणि शंभर टक्के मिळणार आहे. याचं कारण म्हणजे तुम्ही वैयक्तिक क्लेम केले होते, तुम्ही क्रॉप इन्शुरन्स ॲपमधून म्हणा किंवा वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमचे क्लेम केलेले होते, त्यामुळे तुम्हाला हा रक्कम, हा पीक विमा पंचवीस टक्के अग्रिम परंतु वैयक्तिक क्लेमच्या दरम्यान हा पीक विमा तुम्हाला शंभर टक्के वितरित होणार आहे. म्हणजे आता का लागलीच ही जवळपास पाच डिसेंबरच्या आसपास ही रक्कम वितरित होणार आहे. त्याचं कारण म्हणजे आता पाच डिसेंबरपर्यंत मंत्रिमंडळ वाटप होणार आहे, मंत्रिमंडळाची खाती वाटप होणार आहेत. खाती वाटप झाल्यानंतर शपथविधी वगैरे हे सर्व पाच डिसेंबरपर्यंत आटपून जाणार आहे. आणि पाच डिसेंबरला आता पाच डिसेंबरला वैयक्तिक क्लेम केलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तर नाही, अजून त्या जिल्ह्यातील मी शेतकऱ्यांसाठी वेगळा व्हिडिओ बनवेल, परंतु पाच जिल्ह्यातील अग्रिम पीक विमा रक्कम ज्या शेतकऱ्यांना मिळणार आहे त्या शेतकऱ्यांना पाच डिसेंबरला ही रक्कम त्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. ही अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. जवळपास ज्या पंचवीस टक्के अधिसूचना ज्या जिल्ह्यात काढण्यात आलेल्या आहेत त्या जिल्ह्यासाठी मी माहिती देत आहे. जर ज्या जिल्ह्यात अधिसूचना काढण्यात आल्या नाही, आता काही जे शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलेला आहे तर आम्हाला किती रक्कम मिळेल, तर जवळपास ज्या जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना पाच जिल्ह्यात काढण्यात आलेल्या आहेत त्या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास सतरा हजार पाचशे ते बावीस हजार पाचशे एवढी रक्कम मिळणार आहे. आता एक्झॅक्ट बावीस हजार पाचशे किंवा सतरा हजार पाचशे एवढी रक्कम तुमच्या क्षेत्रानुसार मिळू शकते मित्रांनो. असं नाही की तुमचं अर्धा एकर शेत आहे, तुम्हाला क्षेत्र आहे आणि तुम्हाला स डायरेक्ट सतरा हजार पाचशे रुपये पीक विमा मिळणार, असं नाही मित्रांनो. तुमच्या क्षेत्रानुसार हा पीक विमा मिळ हेक्टरी मिळत असतो. अडीच एकराला हा पीक विमा मिळ मिळत असतो. म्हणजे अडीच एकरासाठी सतरा हजार पाचशे ते बावीस हजार पाचशे ही रक्कम ठरवण्यात आलेली असते. तर ज्या जिल्ह्यात अधिसूचना काढण्यात आलेली नाही, ज्या जिल्ह्यात वैयक्तिक क्लेमचे पीक विमा वाटप होणार आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास सतरा हजार म्हणजे बारा हजार पाचशेपासून ते सतरा हजार पाचशेपर्यंत ही रक्कम वितरित होणार आहे. ही सुद्धा अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता आनंदी राहण्याचं काम आहे, खुश राहण्याचं काम काम आहे. पाच डिसेंबरपर्यंत वाट बघा, तुमच्या खात्यावर जिल्ह्यावाईज तुमच्या खात्यावर ही रक्कम शंभर आणि शंभर टक्के वितरित होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.